अकोला शहरात साचलेल्या घाण पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय. अग्रसेन चौकात सिग्नलजवळ साचलेल्या डबक्यांमुळे पोलीस आणि नागरिक डेंग्यू मलेरियाच्या धोक्यात आहेत. मनपाने तातडीने पावले उचलावीत. अकोला शहराच्या हृदयस्थानी असलेल्या अग्रसेन चौकात सध्या आरोग्याचा गंभीर प्रश्न उभा राहिलाय. येथे वाहतूक नियंत्रणासाठी उभ्या असलेल्या पोलिसांच्या पायाखाली सतत साचलेले घाण पाणी ही परिस्थिती केवळ दृश्य दृष्टिकोनातूनच नव्हे तर आरोग्याच्या दृष्टीनेही अत्यंत धोकादायक आहे. याच ठिकाणी सिग्नल असल्यामुळे नागरिकांना गाड्या थांबवून काही वेळ थांबावे लागते. अशा वेळी घाण पाण्यातून उडणारे डास, दुर्गंधी आणि दूषित हवेमुळे डेंग्यू, मलेरियांसारख्या आजारांचा धोका नागरिकांसह ड्युटीवर असलेल्या पोलिसांनाही भेडसावत आहे. अकोला महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे शहरात ठिकठिकाणी अशी डबकी साचलेली आहेत. पावसाळ्यात यामुळे संसर्गजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याचा गंभीर धोका निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा मनपाकडे तक्रारी करूनही कोणती ठोस कारवाई झाली नाही हे विशेष. सध्या तरी मनपाने तातडीने या ठिकाणी ड्रेनेजची सफाई, डास नष्ट करणाऱ्या औषधांची फवारणी आणि नियमित देखरेख करण्याची गरज आहे. अन्यथा ही परिस्थिती लवकरच आरोग्य संकटात रूपांतरित होऊ शकते हे निश्चित.